मरू नको.
आज आमची ना TV हे झाली जरा. ए दिखा ना iPad Pro Max.
रुक रे जरा तू.
खा तो मेरे को देखो गाइस, हमको ये मिल गया है iPad Pro Max.
iPad. ये हमने iPad.
तर हे गाईज, सलाम नमस्ते, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आपला ब्लॉग खूप दिवसानंतर येतोय, त्यासाठी पहिले सॉरी. तर गाईज, आजपासून आपले डेली ब्लॉग येत राहणार आहे, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहत राहा. तर मी आत्ता आलतो टेरेसवर. काय भारी मोसम आहे राव, असल्या मोसममध्ये टेरेसवर यायची मजाच वेगळी आहे. व्ह्यू बघा, व्ह्यू एकदा, काय भारी व्ह्यू आहे राव. आणि आता वाजले सकाळचे 8 आणि सूर्यदादा काय आले नाहीत, आभाळ आले सगळीकडं. मी काय नाश्ता वगैरे केलं नाही, डायरेक्ट आलो टेरेसवर. <laughs> नाश्ता झाला का? काय नाही खरं. तर गाईज, मी ब्लॉग बनवत होतो, माझी दीदी आणि भाऊजी तिथनं मला चिडवत होते. तर गाईज चला आता मी जातो खाली, नाश्ता वगैरे करतो, चहा पितो आणि भेटतो तुम्हाला आंघोळ करून.
लगबग उठले स्वारी सत्वर आले बाहेरी. तारेवरच्या झाडावर दिली तलवार टाकुनी वासुदेवराव पाहुनी खिन्न झाले अंतःकरण समर्थ.
तर गाईज, इथं मम्मी करते पूजा. गाईज, आमची गेली आता लाईट. तर सकाळचे 7:30 वाजलेत. मम्मी आली, चहा चहा चाय बनव मम्मी जल्दी.
ठेवलाय ठेवलाय बघ ये.
थोडा पाऊस पण चालू झालाय. चालू इथं फ्री फायर खेळतोय आयुष. लाईट गेली तर सगळं कसं तरीच वाटतं, लोकांची कामं बी बंद पडतात लगेच. पुढे
तिकडे गेला.
नाही दिसत आहे. पाऊस चालू आहे मस्त. हा द्या. तर गाईज, आता आंघोळ वगैरे सगळी झाली आहे. बॉडी कशी झाली आपली. तर आता चहा वगैरे सगळं पिऊन झालं.
बघा हा नळ आहे ना, आपापच चालू होतो. हा बंद झालं भाऊ. कशी टेक्निक. हा वा वा वा, काय मोसम आहे, ऊन आलंय सगळीकडं. तर गाईज आता आलतो टेरेसवर, काय भारी व्ह्यू आलाय, ऊन आलंय मस्त थंडगार. वर आलो, आंघोळ केली, उन्हात थोडं उभं राहतोय आता. मस्त हा ऊन घेऊन आलंय, मस्त वाटतंय ना तुला?
एकदम मस्त.
ओ भाई, अपने खाने में आज फेवरेट आलू की भाजी, सब्जी और भाकर. रोटी नहीं बनाई क्या?
नहीं, रोटी ज्वारी की रोटी बनाई.
क्यों? अरे गाईज माझ्याकडनं कांड झाला. हे बघ, तर रांगोळी, दादाची पॅन्ट बघ कशी झाली. आणि मम्मीने आत्ताच धुतले होते कपडे. हे बघा. आता जातो खाली, मम्मीला थोडीशी हेल्प केली, आता जेवण करतो, मग भेटतो तुम्हाला. मम्मी मला भूक पण लागली आणि संडास पण आली. <laughs> संडास पण आली आणि भूक पण लागली.
मग पहिले संडास.
तर गाईज आता संडास करून आलोय मी.
कंट्रोल.
तो गाईज आता देव जेवणार आहे.
मम्मी मला बक्षीस दे, मी संडास करून आलोय जेवायच्या ऐवजी.
अरे कहना क्या चाहते हो?
मरू का कर मग, चल जेवण कर.
<laughs> दे वाढ, चल लवकर जेवायला वाढ लवकर. बटाट्याची भाजी हे काय तर भाकर ते लवकर चल.
मस्त मस्त भाजी.
तर गाईज जेवायला आहे आलूची भाजी भाकर. तो हमको फिर से एक बार फिंगरप्रिंट लगा के बंद कर. गाईज मम्मी बघा कशी फिंगरप्रिंट लावते. तुझ्या ॲक्शनमध्ये दाखव ना, ते नको, ते वॉलपेपर नको दाखव, तुझं असं दाखव ना असं ते. हां बघा अशी मागून मोबाईल बघते, फिंगरप्रिंट लावती. आता आम्ही आलोय क्रिकेट खेळायला, 3 पोर आहेत. बघा तुम्ही आता मॅच एन्जॉय करा. बे हे जरा हेवी क्वालिटीचं आहे, 5000चा स्टंप आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आणि इथं आणि असा व्ह्यू आहे इथं.
ये आयुष बॉल डालेगा. आयुष, डाल बॉल. फेक फेक, डाल डाल, बॉल डाल, बॉल डाल. ओ, <laughs> लागला असतं लय बेकार. तो किधर झाड़ी झुड़ी में बच्चे लोग, ये छाप चड्डी, ये हाफ चड्डी वाला बच्चा है। साला किधर भी घुस रहा है जंगल में. ए, कुठे भी नको.
बॅट्समॅन.
चल ये बाळा, चॅनलला सबस्क्राईब कर. फुकटचे नको करू.
कोणचं आहे चॅनल?
देतो तुला चॅनल.
नाव काय?
अभिषेक ब्लॉग्स 4. जा पटकन चॅनलला सबस्क्राईब कर. आपल्या स्कूल तयार झाली. ए कपरे मदर्स वो अटक गया. आयुष, पडशील बाळा.
बारंबार.
ए, मैं बॉलिंग करता है अभी. चल. आउट रे, आउट हो गया बच्चा मेरा. मेरा बेटा आउट हो गया. ए, शिव्या नाही द्यायच्या का बस?
8 रन आहे, 8 रन.
हा. 8 रन आहे आपले.
8 रन आहे.
किती आहेत?
फिर सांगतोय 8 8.
10 रन आहेत. हारला तू, हारला. अभी मेरी बॅटिंग है, चल दे.
तो इधर ट्रायल ट्रायल भी इसको नहीं मारने को आ रहा, देखो. तो अभी गाइस अभिषेक ये रे. तो गाइस ये तीसरा बॉल, ये भी मार दिया भाई ने. बेचारा हमारा बंदा आउट हो गया है, व्लॉगर आउट हो गया. व्लॉगर को खेलने को नहीं आता है, येड़ा ब्लॉगर है.
तर काय, त्याला 50 रुपये यांनी टाकले मी 50 रुपये. क्या रे? 50 रुपये कॅमेरामॅन, हमारा नया कॅमेरामॅन.
कैमरामैन.
अरे पकड़, आउट रे. ए, कैसा? इसके आगे रन है, इसके आगे. तर गाईज, आता मी बॉलिंग करतोय. तर पकड. प्लेयर वाढलेत आपल्याकडे.
चल चल चल, आगे हम इधर रुका.
करने वाला है मैं अभी. साले, मेरे को छठा नंबर का कर दिया.
बाबा ने धोखा दिया.
खेलो रे, खेलो जल्दी. ये भाई, हमारे ऊपर पत्थर लेके जाना पड़ रहा है. उधर से वो ये लेके आ रहा है. चांगले का पण हे? मस्त बॉल.
टप्पे पडायला पहिले झालं.
ए, दिखा ना आईपैड प्रो मैक्स.
रुक रे जरा तू.
ते दिखा तो मेरे को. देखो गाइस, हमको ये मिल गया है iPad pro max.
iPad, ये हमने आईपैड को
गाइस, आता आम्ही लोकेशन चेंज केलेलं आहे. या साईडला आलोय खेळायला. करा स्टार्ट.
गाईज, आता आमची बॉलिंग आहे. बॉलिंग बोलतो, बॅटिंग आहे आमची आता. हमारे पास बॅट आ गए, अभी करतो आता चौके छक्के. अरे काय राव, हे काय खेळताय राव तुम्ही? अभी हम आता आम्ही cricket खेळून आलेलो आहे. आयुष देखो कैसा दे बैठ रहा है पीछे. हमारा घर है.
अरे वहां तक जूम होता है क्या?
हमारा घर बन रहा है नया, सपनों का घर. आयुष का सपनों का घर बन रहा है पीछे. गाईज, आमची ना टीव्ही हे झाली जरा, डिश टीव्हीचा प्रॉब्लेम आलाय.
हो शारदाचा भाऊ. हो, मग ते त्याच्यासाठीच तर शेलून कारण शेतीची कामं झाली की मग जोडधंदा त्याचा तोच आहे.
हा, हे असंच येत आहे काका.
कुठं वायर फिट करायला जाईल, कुठं काही करायला.
कितने को लिया?
आता यायला वेळ लागेल का सिग्नल?
मग जाऊ दे म्हटलं. मगाशी आखाडीला असते ना ते आखाडी पौर्णिमेला.
हे घ्या कॅमेरा. हम जा रहे ऊपर. हा, चालते.
उफ, भेंडी चल रहा ना अभिषेक यहाँ पर. अभी मैं इतने से बचा, इतने पैसे अभी.
अभी का व्यू, आताचा व्ह्यू पण लय भारी आला.
कितना?
देख ना.
अरे डोंगर को जूम करना, डोंगर को. फोटो पैसा फोटो.
कितना बड़ा डोंगर है देख.
इसमें कैसे दिखा रहा है गाड़ी?
देख ना. Please wait for setup box is belong update. तर गाईज, आमची टीव्ही बंद पडली होती, सेटअप बॉक्स टाटा प्ले, तर आता चालू झाली आहे. ते काका आले, त्यांनी करून द्यायला लागलेत. मी बघते टीव्ही. जातो आता वर.
तर गाईज, आता फायनली सेटअप बॉक्स बसवला आहे. म्हणजे होता ऑलरेडी सेटअप बॉक्स, फक्त ते चॅनल दिसत नव्हतं. तर त्या काकांनी मागे ना त्याचा कॅमेरा बदलला तर झालं चालू. 2 दिवस झाले टीव्हीच दिसत नव्हती, मग पप्पाने डायरेक्ट त्यांना बोलवलं आणि करून घेतलं. जेव्हापासून चॅनल चालू झालं, मग मी मस्त टीव्ही बघायला लागली.
आणि ती साथ स्वरातून इतकी उत्तम.
बहुत होशियार है तू, टीव्ही देखती है. cricket खेळून किती पाय खराब झाला
का बरं?
बघ, पाय खराब झाला, पॅन्ट खराब, अख्खी पॅन्ट मागून खराब. क्रीम बीम लावते आता मस्त, फेस वॉश करून कुठं कुठं बाहेर. मम्मीचं मस्त आहे.
थोडं पावडर.
दिसते ओळख, किती गोरी झाली बघ.
हो रे.
बघ बघ बघ.
लगेच गोरी पण झाली.
मी बघ किती काळा पडलोय.
तू पण लाव मग.
मी बघ किती भारी दिसतो, माझा चेहरा बघ.
बघ किती छान दिसते मी.
तर गाईज, आता मम्मी चालली आहे फिरायला, व्यायाम करायला, एक्सरसाइज करायला. महाराजांच्या पाया पडून जाते मस्त. जा जा, आरामशीर जा. पाय मम्मी, मी बिना काय करता गोरा दिसतोय. सारे सारे माय सगळं
पॅन पॅन किधर है?
थांब ना, याला ब्लॉग मध्ये टाकतो.
क्यों नहीं है?
भोंगळच का? अरे तू कसं पकडते बघितलं का तू?
भोंगळा नाही काढ ते बघ. अरे जाफर भाई, इधर आओ. जाफर भाई, जाफर भाई, बोलो ऐसा ऐसा ऐसा, हाँ हाँ हाँ, ऐसा. ओ भाई, आ जाए.
बरं बरं, आलू टाकते, टमाटर पण टाकते.
ऐसा ऐसा. तर गाईज, मम्मीने इथं टाकलंय दळण. गहू आहे इथं, इथं गहू आहे आणि इथं चक्की आणि इथं. तर जरा बॅकग्राऊंड मध्ये आवाज येतोय, त्याला जरा हे करा, इग्नोर करा. तर आता टाइम झालाय माझ्या व्यायाम करायचा. मम्मी बघते मोबाईल.
पाणी आणलं बेटा मला.
तर गाईज, आज एवढं cricket खेळलोय ना भाऊ, लय असलं तर हे हातपाय दुखतायत ना, एक्सरसाइज पण करा वाटत नाही. आज लय म्हणजे लय म्हणजे लय cricket खेळली अल्टिमेट. पहिले तिकडे गेलो, तिथं 1-2 वेळा खेळलो, म्हणजे 5-6 वेळा घेतले बॅटिंग. मग तिकडे गेलो, तिकडं खेळलोच नाही. मग इकडे एवढं खेळलो की 3-4 आम्ही जितलो मॅच आणि त्यांनी लय जितल्या, 5-6 जितल्या. ते बॅट नव्हती ना आमच्याकडे चांगली, त्याच्यामुळं. थकलोय जरा बोलून बोलून, पाणी पितो. गाईस, केस कापू का नाही कमेंट करून नक्कीच सांगा. चांगले दिसत आहेत ना?
थोडा विराट कोहली कट मारतो है ना. मम्मी, हे काय ठेवलं इथं? मम्मी, ते कशासाठी आहे? धर.
फेकून देण्यासाठी, कचरा आहे त्याच्यात.
ते काय मग काय नाही का त्याला?
ते दूध ठेवलं होतं ना, जळून गेलं.
हा, त्या दिवशी ते पांढरं काहीतरी होतं त्याच्यात तेच. हा, ठीक आहे, ठीक.
मग आता ते निघण्यासाठी त्याची तशी.
तर मम्मीचं दळणवळण सगळं झालंय वाटतं.
ते वावड्या काही पण काढतो का रे कचरा कचरा.
दळण गिळण झालं ना?
नाही ना, अजून हे बघ टाकायचं.
एवढं बाकी आहे. मम्मीने देवपूजासाठी सगळी तयारी केली, अगरबत्ती लावली, दिवा लावला. मी मम्मीला अगरबत्ती दिवा लावून दिलाय. आता मम्मी करेल इथं देवपूजा. मम्मी, कर देवपूजा. पार्किंगमध्ये खाट पाहिजे है ना, मस्त दिसल, मस्त बसता येईल बाहेर. आण ना यार.
एकच मिनिट.
आपल्या ऑफिसवर आहे ना?
हा ना, मामाच्या ऑफिसवर आहे पण आता कधी जावं.
हा, आणावं लागेल. हे बघा guys. तर आता मम्मीने काढलंय दळण, त्याचं आता देतो हे दळण याच्यात टाकून द्यायचे. गाई, जिथनं असले गरम वाफ येते ना, असलं गरम झालं ना, असं हात लावलं चटका लागतोय आणि हे चिपकलंय वाफेने. बघा, असं चिपचिप झालं आहे का पोत्यातलं हे अख्खं. तर गाईज, आता हे देतो टाकून दळण. एवढं मोठं नाही उचलल ग. आणि इथलं टाकू का पहिले?
नाही लावलं होतं, आता ओली पण नाही झाली माझी मम्मी.
तर आता हे जरा असं असं आयडिया करून टाकावं लागेल. मम्मीची झाली आरती चालू.
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान.
कामना पूर्वीती जय देव जय देव.
रत्न
नाकजित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा. तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी हो दैत्यासुरवदनी सुरवरी सर्वर दे तारक संजीवनी. पूजन भावे वाळीन तमेव तमेव माता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमं तमेव.
पूजन भावे तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा
कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ते आता पोथी आरती झाल्यावर मम्मी रोज पोथी वाचत असते. नाही, लय आवाज होतो, याला बंद करून टाकतो. आवाज बंद. गाईज, आता मी जातो व्हिडिओ एडिट करतो वायफायवर. तर गाईज, पहिले बड्स घेतो, लावतो कानात, मग ब्लॉग एडिट करतो आणि व्हिडिओ एडिट करतो, कारण की बॅकग्राऊंड नॉईज पण खूप येतो आणि आपल्या लोकांना बिझी होईल आपल्या, तर बिझी व्हायला नको, तर त्यासाठी ब्लूटूथ लावतो. गाईज, हा माझा मिल्कशेक.
सकाळ संध्याकाळचा दोन टाइमचा.
मम्मीची तयारी.
मम्मीने बनवलाय मसाल्याचा भात.
वडे तळत आहे.
तिखटाचे वडे.
तर गाईज, ब्लॉग याच ठिकाणी एंड करायची वेळ झाली आहे. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, love you and take care. आणि हा आपले ब्लॉग डेली येत राहणार आहे, जर दादानी मोबाईल नाही नेला तर. तर बाय.